मुंबईच पुणे ठाणे कल्याण नाशिकमध्ये मतदार यादीत नावांचा घोळ असल्याचा आरोपही मनसे नेते संदीप देशपांडेंनी केलाय मतदार यादीत मराठीऐवजी दक्षिण भारतातील भाषेत नावं आहेत आणि या याद्यांवर संदीप देशपांडेंनी आक्षेप घेतलाय मुंबईत आहे था ठाण्यात था आहे कल्याण डोंबू प्रत्येक ठिकाणी सरासरी साडेतीन ते चार लाख मीटर दुबार आहे डुप्लिकेट आहे बोगस आहे आणि हे लोक दोन दोन तीन तीन ठिकाणी मतदान करतात नाशिक मध्ये साडेतीन लाख मत ही डुप्लिकेट आहे ती शोधून काढली आमच्या लोकांनी शिवसेनेचा मी आज जे तुम्हाला व्हॉट्सअपवर जी निवडणूक यादी पाठवलेली आहे ती जोगेश्वरीची यादी आहे तिथे आपण बघू शकतो कुठल्या तरी अगम्य भाषेत नावं लिहिलेली आहेत मतदारांची ही कुठली भाषा आहे हे कुठले मतदार आहेत मला असं वाटतं ह्या सगळ्या गोष्टी निवडणूक आयोगाच्या निदर्शनास आणून देऊन निवडणुका पारदर्शीपणे झाल्या पाहिजेत ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे आणि आज आम्ही सत्ताधारी पक्षाला सुद्धा आमंत्रित केलेलं आहे त्यामुळे मला असं वाटतं की ही आमच्याबरोबर त्यांचीसुद्धा जबाबदारी आहे आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाइट प्रत्येक अपडेट्ससाठी ई e सकाळ डॉट कॉमला नक्की भेट द्या